तर जिथून ब्लॉग एंड केलेला आहे तिथूनच स्टार्ट करते आहे. तर नमस्कार मंडळी, मी अवनी, Avni vlogsमध्ये तुमचं स्वागत करते. तर झाली आहे आज बुधवार आहे, बुधवारची सकाळ झालेली आहे आणि बस चूल वगैरेच पेटवली अजून, दाखवलेलं तुम्हाला, बाकी अजून काहीच कामं नाही. तर इथे चूल पेटवली, विजली काय, बस एवढंच काम झालं. आणि खूप थंडी आहे इथे. आणि ह्या सासूबाई आहेत काय ना. तर आता चूल पेटते आहे मस्त अशी आणि आई झाडू वगैरे मारतायत पाठीमागे आणि इकडे दीर राहतात तर तेही साफसफाई करतायत, झाडांचा जो पाळा वगैरे पडतो त्याच्यामुळे. तर बस मी आता आंघोळीसाठी वॉशरूमसाठी पाणी तिकडनं भरावं लागतं, तर ते मी आता पाणी वगैरे भरते आहे, त्याच्यानंतर आंघोळ करेन. गार पाण्यामध्ये हात घालायचं बिलकुल पण मन नाही, कारण इतकी थंडी आहे ना, खूपच थंडी आहे बापरे. तर आणि स्वेटर तर विसरलीच आहे मी, तर त्याच्यामुळे आता झोप पण आली आहे जरा, लवकरच उठली आहे. तर बस आता पाणी भरायची कामं करते पटापट. दिवाबत्ती झाली आहे आणि ही झोपली आहे बाया, ही झोपली आहे, खूप थंडी आहे त्याच्यामुळे ती बोलली मला काय उठवू नकोस. आणि अजून ऊन पण नाही आलं आहे, खूप थंडी वाजते. इथे अगरबत्ती लावली आहे, आता चहा नाश्ता बनवते. बापरे, थंडीमुळे इतका डोळे पण असे झाले, छोटू छोटू झाले, सर्दी झाली आता. आणि हा बसला इथे, ह्याला हे अंगावर दिलंय पण त्याला अंगावर नको आहे. काळो, ए काळ्या इकडे बघ, काळ्या इकडे बघ. <laughs> फालतूमध्ये डिस्टर्ब केला त्याने. हजबंडचा इतका फेवरेट आहे ना, म्हणजे आमचा फॅमिली मेंबरसारखा आहे हा. तर दिवसभरात काहीच व्लॉग बनवलं नाही आणि आता आली आहे बीचवर. जेवण वगैरे सिंपल खिचडी बनवली होती आणि त्याच्यानंतर आता बीचवर आली आहे. दोघी बहिणी आलोत.
तर आली आहे बीचवर. सासूबाईंसोबत गेली होती मी तहसीलदारमध्ये. ते सर्व कामं झाली आहेत तशी ऑलमोस्ट, तरी पण ते काय लवकर होणार नाहीत, म्हणजे कागदपत्र वगैरे मला खूप गोळा करावी लागणार आहेत. तर आली आहे बीचवर आणि एकदम पाण्याच्या इथं आलो आहे आणि खरंच खूप मस्त वाटतंय. फक्त हे पिशव्या बिशव्या नेहमीचंच खाऊचं वगैरे मलाच पकडायला लागतात. आणि इथं जे काय बोलू खुबे शंख काय ते माहिती नाही, पण खरंच बघायला इतकं छान वाटतंय ना, तुम्हाला पण दाखवते. तर असं सर्वीकडेच आहे, एक मोठा आहे आणि हे ना बाकीचे असे छोटे छोटे आहेत. कसे चालतायत बघा. आणि ती जे हे मोठेवाले ना ते बाजूला होते ना, तसं तसं त्याच्यातनं हे छोटे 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 वाले निघतायत आणि बघायला खरंच खूप छान वाटते. मी हजबंडला बोलली की मी घेऊन येते हे उरणला, <laughs> तर हजबंड बोलतात की त्याचा खूप वास येतो नंतर. तर हे बघा कसे चालले आहेत हे, आणि हा मोठावाला आहे. आणि बस पोहोचली आहे पाण्याची इथे. असे जेव्हा बहिणीनी असं केलं ना वाळू पूर्ण, तर हे बघा खूपच आहे तिथे, खूपच आतमध्ये खूप आहेत. कसं वाटतायत मस्त छोटे बटन जसे वाटतायत आणि खूपच लाखोच्या संख्येमध्ये आहेत हे. तर हे माझ्या बहिणीने कसं काय शोध लावला ह्यांचा, अचानक तिने पायातनं हे सर्व वाळू काढली, पायातनं बोलते पाय हे करून, आणि बघा कसं आतमध्ये चालले आहेत परत. बस आता नो व्लॉग, आता मस्त एन्जॉय करते पाण्याची इथे.
आणि खरंच सांगते, इतकं इतकं छान वाटत होतं ना, जेव्हा पाण्यामध्ये पाय ठेवले होते आणि पाणी जे पायाला लागत होतं, इतकं रिलॅक्स वाटत होतं ना, काय सांगू. हे मी उरणला येऊन एडिटिंग करते, पण खरंच मला अजून अलिबागची आठवण येते की खरंच तिथं ती म्हणजे अलिबाग मला खूपच आवडते, तिथल्या सगळ्या गोष्टी आवडतात आणि समुद्र तर मला खूपच आवडतं, खूप रिलॅक्सिंग वाटत होतं. तर इथे पण हे सर्व निघाले आहेत बाहेर. खूपच म्हणजे खूपच प्रमाणात आहेत. पूर्ण बीच भरला आहे ह्यांनी. हे बघा, थोडंसं असं गेलं तरी. आणि माझ्यासाठी खूप खरंच एकदम अलग बात आहे. मी हे फर्स्ट टाइम असं भरलंय, बघितलंय की पूर्ण बीच ह्याच्यानीच भरलंय. आणि इथे काहीतरी अलगच काय काय माहिती याच्यामध्ये. Knock knock. कोणाला डिस्टर्ब नाही करायचं आहे. तर आता मी असं करून दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण ते ह्याच्यानीच भरलंय हा पूर्ण बीच. छोटे छोटे काय बोलू, शंख आहेत काय, खूप आहेत. आणि कलरफुल आहेत हा एकदम. काय चाललंय माझं हे फालतूगिरी. हे बघा, हे असे कलरफुल आहेत.
हा ग, शिट, कॅमेरा घेऊन येता येताच बंद झाला.
थोडंसं असं केलं का त्याला, पण तिथं पण निघत होता. आणि तू आता किती पण त्याला खोद. की आतमध्ये काय आहे काय माहिती.
ठीक आहे, कॅमेरा बंद कर.
आम्ही आलो. गाडी.
तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी इकडे राऊंड मारायला आली आहे. आणि इथे ना काही लाईट वगैरे जास्त नाही आहे. तिथे आहे माझं घर आणि रोडवर असं राऊंड मारते आणि ही आईशी बोलते फोनवर, बहीण आहे पुढे. किती अंधार आहे ना इकडे. आणि पियाचं जो पाण्याचा नळ आहे तो पण इकडेच आहे. इकडे आहे पाण्याचा जो नळ आहे पियाचं पाणी, तर तो इथे आहे. तर घराच्या तिकडनं इथून येतो आम्ही आणि इथे नलावर पाणी भरण्यासाठी. तर खूप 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 थंडी आहे आणि जेवण वगैरे करून आमच्या इथे बेंचेस आहेत. तर इथे नाक्या आहोंशी बोलता बोलता इथपर्यंत आली आणि बस बसली आहे. इकडे बहीण आहे आईशी, इकडे बीचवर जाण्याचा रस्ता आहे. बहीण आहे, फोनवर बोलते आईशी. तर आई विचारते कधी येणार आहात उरणला. आणि सर्व व्हिडिओ माझे हे झालेत कारण इथे रेंजच नाही बिलकुल पण. तर जेव्हा उरणला जाईन तेव्हा एक एक व्हिडिओ अपलोड करेन. आणि खरंच खूप खूपच शांतता आहे इथे, बिलकुल पण गोंगाट नाही, गाड्यांचा आवाज नाही, एकदम शांतता आहे. आणि इथपर्यंत लाटांचा समुद्राचा आवाज येतो एकदम शांततेत ऐकलं तर, कारण इकडे पाठीच आहे बीच, आमच्या घराच्या पाठीच आहे बीच. तर त्याच्यामुळे थंडी पण खूप वाजते. बीच जवळ आहे, त्याचा फायदाही आहे आणि <laughs> थंडी पण खूप आहे इथे. तर बस आता जेवण वगैरे तर झालं आहे, भांडी सर्व सर्व उरकलेत कामं. तर आता बस झोपायची तयारी चालली आहे.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला मला सपोर्ट करा. Thank you, thanks for watching.